Nashik कनाशी या बसला नांदुरी अभोणा या मार्गावर दुपारी साडेबारा वाजता अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. नाशिकहून अभोणा कनाशीच्या दिशेने निघालेली एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी पंचेचाळीस एकोणतीस या कळवण आगाराच्या बसला नांदुरी अभोणा मार्गावरील कातळगाव फाटा याजवळ अभोणा दिशेकडून नांदुरीकडे जात असताना दुचाकी भरधाव वेगाने आपल्या बाजूला येत असल्यानं बस चालक पाटील यांच्या लक्षात येताच त्यांनी एस टी बसची थोडी साईडला घेतली आणि पावसामुळे साईड पट्ट्या ढासळल्यानं बसचा तोल एका साईडला झाला. परंतु बस चालक पाटील आणि वाहक बागुल यांनी वेळीच प्रसंगावधान दाखवत बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. या अपघातात कुणालाही हानी झाली नसून सर्व प्रवाशांना कळवण आगारातून दुसरी एस टी बस बोलावून मार्गस्थ करण्यात आलंय. या बसमध्ये एकूण पंच्याहत्तर प्रवासी असल्यानं सांगण्यात आलं असून अपघातस्थळी येणाऱ्या वाहन चालकांची काही प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. या अपघातग्रस्त बसला क्रेनच्या साहाय्यानं काढण्यात आलं असून काम अद्याप चालू आहे. अपघातस्थळी स्थानिक नागरिक रवींद्र भुसारे यांनी मोलाचं सहकार्य केलं. अभोणा नांदुरी रस्त्यावर चिंचबारी या ठिकाणी काही ठिकाणी पावसामुळे दरड कोसळून मलबा साचला आहे. तो मलबा तात्काळ काढण्यात यावा, जेणेकरून या मार्गावर होणारे अपघात टाळता येतील, अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.